आदरणीय वस्ताद बबनरावजी सासवडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एक प्रसिद्ध पैलवान वस्ताद बबनरावजी सासवडे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. व्यासपीठावरती आणा. त्याचबरोबर नगरसेवक विठ्ठलदादा पवार, शिरूर नगर परिषदेचे कार्यसम्राट नगरसेवक विठ्ठलदादा पवार, त्याचबरोबर उपाध्यक्ष दीपक वाघचौरे, शिरूर तालुका कुस्तीगीर संघ अध्यक्ष अप्पासाहेब धुमाळ, आदरणीय वा बबनरावजी सासवडे, मल्लविद्येची जोपासना ज्या घराण्यातून आदरणीय त्यांचे सुपुत्र रामभाऊजी सासवडे, त्यांचा वसा वारसा त्यांचे सुपुत्र नातू हा विठ्ठलदादा पवार, भले एकदम कडक. वा वा. आणि संतोष साकोरे पाटील बबनरावजी सासवडे यांचं स्वागत करतायत. एक काळ कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांच्या नावाचा दबदबा असे बबनरावजी सासवडे केंदूर ग्रामस्थांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. वाह.
पवार सर सावलीला बसवलं तर बरं होईल मला वाटतंय.
शिरूर केसरी पैलवान संदीप पवार यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली, त्यांना विनंती आहे आपण स्टेजवरून स्थानापन्न व्हावे. तसेच त्यांचे बंधू उपशिरूर केसरी पैलवान प्रदीप पवार यांना विनंती आहे आपण या ठिकाणी उपस्थित दाखवली, आपण स्टेजवरून स्थानापन्न व्हावे. शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने आपले सहर्ष असे स्वागत. वाघाळे नगरीचे सरपंच पैलवान राजेंद्र भोसले यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली, यांचे हार्दिक स्वागत.
शिरूर केसरी पैलवान संदीप पवार आणि प्रदीप पवार त्यांचे म्हणते ते माहिती आहेत की बंधू पिताश्री आले नाहीत अजून. प्रदीप उपशिरूर केसरीचे मानकरी, पैलवानकीचा अनेक नाथ घराण्यांना की पूर्ण केला. एका एका घरात सगळेच पैलवान. हो, काय कुस्ती चालली पहा, जबरदस्त. वा, चिवट आणि चिवट अशी कुस्ती तोला मोलाची. बल्ले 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 बल्ले. हो, खेळ आहे म्हणून अटीतटीच्या लढतीमध्ये लाल काशोम गणेश चौरे का अरणगाव विजयी, सेमीफायनलला प्रवेश. आता एक ओपन आता आपण घेतोय. तात्या एक एक घ्यायची का ओपन? हा, ही कुस्ती उद्या. दुसऱ्या बाजूला चला, इकडे स्कोरशीट द्या. आदित्य जगताप आहे का? आदित्य आलाय का? लाल काशोम 62 किलो. साहिल होलगुंडे आलाय का? साहिल येणार होता ना, आलाय का बघा, कन्फर्म करा. आलाय का बघा, थांबा जरा, ओपन घ्या आता. पवार सर ओपन गट करूया, हे थांबूया. चला ओपन गट, एक एकच कुस्ती होणार आहे. पवन पवार लाल काशोम, श्रेयस होळकर जातेगाव निळा काशोम पहिली कुस्ती क्वार्टर फायनल, त्यानंतर सेमी फायनल आणि सायंकाळी फायनल.
पवन पवार आले का? पवन पवार, श्रेयस होळकर, आदित्य जगताप आहेत, साहिल होलगुंडे आले का बाहेर? 5 मिनिटं इथं थांबा, घेऊ आपण. आदित्य थांब जरा बाळा, थांबा जरा. भावना कोडले त्या एक माईक. ओपन गट चालू होतोय आता महत्वाचा. पवन पवार आहेत का? पवन पवार, लालकाशुम आणि श्रेयस होळकर. हा ओपन हीच झाल्याबरोबर ओपन घेऊया आता. संपलेल्या कुस्तीमध्ये चला ओपनचे अमित कुलाळ का?